Audio Jungle.
आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News. शांतता समितीच्या बैठकीस आलेल्या पत्रकाराला मटका चालक राम लांडेने पोलीस ठाण्यातच दिली धमकी. जालना जिल्ह्यातील अंबड पोलीस ठाण्यातील घटना. जालना जिल्हा पोलीस यंत्रणेतील काही भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील मटका चालकांची इतकी हिंमत वाढली आहे की त्यांना कायद्याचा धाकच राहिलेला नाही. सामान्य नागरिकांना शिवीगाळ करणे, जीवे मारण्याचा धमक्या देणे, पैशांच्या देवाणघेवाणीवरून अमानुष मारहाण करणे अशा रीतीने त्यांची दहशत वाढत चालली आहे. आता तर या मस्तवाल मटका चालकाची मजल त्याच्या विरुद्ध आवाज उठवणाऱ्या पत्रकाराला पोलीस ठाण्यातच धमकी, शिवीगाळ करण्यापर्यंत गेली आहे. याबाबत पीडित पत्रकार लक्ष्मण कांबळे यांनी पत्रकार परिषदेत अशी माहिती.
दाखल न झाल्यास पुढचा इशारा काय?
अ, माझी माननीय एस पी साहेबांना विनंती आहे की संबंधित व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा. ते संबंधित व्यक्ती गुंडखोर आहे. जर गुन्हा दाखल नाही झाला तर मी येणाऱ्या काळात आमरण उपोषण करणार आहे आणि या आमरण उपोषण दरम्यान मला शारीरिक, मानसिक किंवा माझ्या परिवारास काही झाल्यास याचे सर्वस्व जबाबदार राम लांडे व पोलीस प्रशासन राहील. काल दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी अंबड पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते व त्या शांतता कमिटी बैठक निमित्त मी तेथे गेलो होतो. शांतता कमिटी बैठक चालू होण्यासाठी दहा मिनटं बाकी होते. त्या सं त्या संदर्भात मी तिथं बसलेलो होतो. त्यानंतर रामसेठ लांडे जे आहेत ते तिथे त्या बैठकीला उपस्थित होते. त्यांनी मला बोलले, मला म्हटले की तुम्ही बातमी का छापली? तर मी त्यांना म्हणालो की सर, माझ्याकडं संबंधित व्यक्तीने माननीय एस पी साहेबांना तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी ती बातमी छापली आहे व तसेच त्या संबंधित व्यक्तीने मला व्हिडिओमध्ये बाईटसुद्धा दिलेली आहे. तर त्यांना मी तसं सांगितलं असता त्यांना मी असं म्हणालो की तुमचं जर काही म्हणणं असेल तर ते पण मी छापायला तयार आहे. त्यावेळेस ते मला म्हणाले, खूप शहाणा झाला का, खूप मोठा पत्रकार झाला का, तुला दाखवू का, तुझ्या कानाखाली जाळ काढेन, तू पोलीस स्टेशनच्या बाहेर भेट, तुला मारून टाकीन, अशा धमक्या मला दिल्या. त्यानंतर जी शांतता कमिटी बैठक आहे, शांतता कमिटी बैठक पार पाडली. पार पाडल्याच्या नंतर जे I S अधिकारी आहेत सिद्धार्थ बारवाल साहेब, मी त्यांना पूर्ण घडलेली हकीकत सांगितली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही तक्रार द्या आणि तक्रारीच्या अंग अनुषंगाने अंबड पोलीस स्टेशन येथे एन सी दाखल करण्यात आली. एन सी दाखल करण्यात आली. त्यानंतर रामशेठ लांडे यांची पार्श्वभूमी ही खूप गुन्हेगारी असून ते अंबडमध्ये त्यांचा मटक्याचे धंदे आहेत, खूप पैसेवाले आहेत. आणि माझी माननीय एस पी साहेबांना विनंती आहे की गुंडखोर व्यक्ती यांच्यावर आधी पहिले गुन्हे खूप मोठे गुन्हे दाखल आहेत. तर माझी विनंती आहे की संबंधित व्यक्तीविरुद्ध जी बातमी का छापली याचा राग मनात धरून मला धमक्या दिलेल्या आहेत. तर अशा व्यक्तीविरुद्ध पत्रकार ॲक्ट व तसेच ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा व तसेच मी पत्रकारिता करीत असताना मला पत्रकारिता म्हणजे बातमी संकलन करण्यासाठी मला बाहेर जावं लागते. जर माझ्या जीवितात जर काही धोका झाल्यास याचे सर्वस्व जबाबदार हे राम लांडे व तसेच पोलीस प्रशासन राहील. माझं नाव तरंग लक्ष्मण कांबळे, लोकात्म न्यूज चॅनल संपादक, अंबड.
या मुजोर मटका चालकाची मस्ती नवनिर्वाचित पोलीस अधिकारी सिद्धार्थ बारवाल हे जिरवणार का, याकडे आता जनतेचे लक्ष आहे. Manohar Dusane, Arvachin Maharashtra news bureau.